Hi everyone, Radhe Radhe. आज आपण शनी मंदिरात आलो आहोत. शनी देवस्थानाच्या साडेतीन पीठापैकी एक Shani Mandir Beed शहरात आहे. देशभरातून शनिभक्त येथे दर्शनाला येत असतात. विक्रमादित्य राजाच्या काळापासून हे मंदिर अस्तित्वात असल्याची आख्यायिका आहे. जागृत देवस्थान म्हणून या मंदिराची ख्याती मानली जाते. आपला बीड जिल्हा हा ऐतिहासिक वारसा लाभलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. अनेक ऐतिहासिक घटना या बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत. शनिदेवाच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक Shani Mandir Beed शहरात आहे. उज्जैन, नांदगाव, राक्षसभुवन हे तीन आणि बीडमधील शनी देवस्थान धर्म असे साडेतीन पीठ आहेत. विक्रमादित्य राजाच्या काळापासून हे मंदिर अस्तित्वात असल्याची आख्यायिका आहे. या ठिकाणी दर शनी अमावस्येला मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. मंदिरात विशेष म्हणजे स्वयंभू मूर्ती असून त्याचे धार्मिक महत्त्व अधिक आहे. वैशाख अमावस्या शनेश्वर जयंती म्हणून साजरी केली जाते. या दरम्यान यावेळी महाप्रसादाचे वाटप देखील केले जाते. उज्जैनच्या विक्रमादित्य राजाला साडेजाला साडेसाती लागली होती. साडेसाती व वर्षातील शेवटचे अडीच वर्ष विक्रमा विक्रमादित्य राजा या ठिकाणी वास्तव्यास होते. त्यावेळी त्या विक्रमादित्य राजाने या ठिकाणी घाण चावलेला होता. साडेसातीच्या काळातील गेलेला राज वैभव शेवटच्या क्षणी शनी महाराजांनी दर्शन देऊन त्याचे पूर्ववत करून दिले. विक्रमादित्य राजांना स्वयं दर्शन देऊन साडेसातीतून मुक्त केल्याचे हे स्थान आहे, अशी आख्यायिका सांगितली जाते. बीडमधील शनी देवस्थान अर्ध असे साडेतीन पीठ आहेत. चंपावती नगरीतील हे अर्धपीठ म्हणून ओळखले जाते. विक्रमादित्य राजांना जी साडेसाती लागली होती त्या साडेतीन साडेसात वर्षापैकी अडीच वर्ष चंपावती नगरीमध्ये काढली आणि त्यांनी जो घाणा चालवला आहे तो शनीच्या पाठीमागच्या बाजूला आहे. विक्रमादित्य राजा ज्यावेळेस या ठिकाणी राहत होता त्यावेळेस त्यांनी जी कामं केली आहेत त्यांच्या खुणा आजही या ठिकाणी जिवंत आहेत. शनी मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे शनी मंदिर अध्यक्ष.